ओम साईराम. आपण बघत असलेले हे दृश्य माझ्या अंगणवाडीकडचं आहे. अंगणवाडी केंद्र गव्हाणी वस्ती इकडे जात असताना जपे वस्तीवरती हे लोक ऊसतोडी कामगार म्हणून इथे आलेले आहेत. काल मी यांची चौकशी केली असता मला असे समजले की चाळीसगावकड कडे तळेगाव म्हणून गाव आहे, तिकडे खूप पाऊस झाल्यामुळे यांचे सर्व पिकं पाणी वाहून गेली. काही कामं यांना तिकडे राहिले नाहीत आणि म्हणून ऊसतोड कामगार म्हणून हे या भागामध्ये येथे उतरलेले आहेत. तर मी काल यांना जाताना विचारलं की माझ्याकडे काही माझी मैत्रीण सुशीलाताई गाडेकर हिनं चांगल्या साड्या वाटण्यासाठी दिलेल्या होत्या. तसेच मुंबईचे राजेश राहुल दादा यांनी चांगले कपडे दिलेले होते. तर तुम्हाला असे कपडे साड्या वापरण्यास दिल्या तर तुम्ही वापराल का? तर ते लोक हो म्हणाले. आणि मग मी आज या सर्व मुलांसाठी आणि माता भगिनींसाठी त्या साड्या आणि ते कपडे घेऊन आले. तर या लोकांना खूप आनंद झाला. यांच्यामध्ये एक पंधरा दिवसाचं बाळ घेऊन आलेली महिलासुद्धा आहे. म्हणजे अतिवृष्टीमुळे किती लोकांचे जीवन उद्ध्वस्त झालेले आहे आणि साईबाबांच्या कृपेमुळे आपण किती सुरक्षित आहोत सर्वच बाजूंनी. आपल्याकडे कधी भूकंप नाही, कधी अतिवृष्टी नाही, कधी ऊन वारा पाऊस या सगळ्या गोष्टींपासून बाबांनी आपल्याला सुरक्षित ठेवलेलं आहे. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून माझा हा छोटीशी मदत करण्याचा हेतू या लोकांसाठी आहे. तर माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करत आहे बाबांच्या कृपा आशीर्वादाने. यापुढेही जोपर्यंत ही लोक इथे आहेत तोपर्यंत माझं लक्ष यांच्याकडे असणार आहे. ओम साईराम. माझ्या साईबाबांची शिकवणच अशी आहे, भुकेलेल्या अन्न द्या, रस्ता भरकटलेल्यांना रस्ता दाखवा, ज्यांना कुठल्याही मदतीची गरज असेल ती आपल्याला शक्य नाही झाली तर कुणाकडून तरी मिळवून द्या. मी या लोकांना काही नवीन घेऊन देण्यास पात्र नाही, परंतु माझ्याकडे जे आहे ते इतरांना देण्याचा प्रयत्न करते, मदत करण्याचा प्रयत्न करते. ही सर्व माझ्या बाबांची इच्छा. आपल्यालाही कुणाला या लोकांसाठी काही द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. धन्यवाद. ओम साईराम. या लोकांना हे सर्व साड्या कपडे घेऊन खूप आनंद वाटला. या महिलांनी माझ्याशी अतिशय मनमोकळेपणा चर्चाही केली. म्हणजे आपण म्हणतो ना, चर्चा केल्याने अर्धे दुःख नाहीसे होते. त्याचप्रमाणे या महिलांशी बोलून मला खूप बरं वाटले. त्यांच्या चेहऱ्यावरती हसू देखील आले. या गोष्टीचं मला खूप खूप समाधान वाटले. या सर्व महिलांसाठी देऊ केलेल्या साड्या ह्या माझी मैत्रीण सुशीलाताई गाडेकर यांनी दिलेल्या होत्या. तसेच हिवाळ्याच्या दिवसासाठी स्वेटर जिजाताई पगारे यांनी देऊ केलेले होते. या सर्वांचे खूप खूप आभार.